नामस्मरण घडो संत समागम गम म्हणायचं. वाऊगाची भ्रम भ्रमी म्हणायचं नाही. नको देवा पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धीनी अंत मागणे नाही नाही देवा.
अरे तिथं जवळ जाऊन महाराजाचा ते फोटो काढायचा ना, का आलाय का त्याच्यात?
एका जनार्दनी सेवा तुझी नामस्मरण घडो संत समागम
हं? हा.
जवळ जाऊन तिथं बसून महाराजाचा फोटो काढ.
वाऊगाची भ्रम नको देवा.
एक महाराज तेवढं.
पांडुरंगा करू प्रथम.
आता बंदच लावू नको.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संतांशी रंजवू चित्तासी आपुलिया. नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदमीशमालंदी वल्लभम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण.
दादा तू केलं काय? हं?
तेची वंदो श्री चरण श्री सद्गुरुचे ते नमस्कारोनी आता. सेवेला घेतलेला अभंग पैठण निवासी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा असो. देवाकडं मागणं मागतात. कशासाठी मागणं मागतात? उद्धारासाठी मागणं मागतात. या अभंगावर आपल्याला काही सखोल चिंतन करण्यापूर्वी हा एक नैमित्तिक कार्यक्रम आहे. नित्यकर्म, नैमित्तिक कर्म, व्यावहारिक कर्म, स्वाभाविक कर्म, हे सारे कर्म या शरीरातून घडत असतात. व्यावहारिक कर्म जे ज्याच्या वाट्याला, शेती शेती, व्यापार व्यापार. पण हे व्यावहारिक कर्म केलं माणूस मोठा होईल त्याच्या प्रारब्धानुसार होईल, पण उद्धार नाही होत. आणि साधू संतांनी आपल्याला सांगितलं की मनुष्य जन्म जर मिळाला तर उद्धारासाठी कर्म करायचं. कशासाठी करायचं? उद्धारासाठी. हो, कारण देवाचं भजन करून आपल्याला या एका फार मोठ्या असणाऱ्या संकटातून काय व्हायचं? मुक्त व्हायचं. कोणतं संकट? तर जन्म आणि मरणाचं. हो. सकल भया माझी थोर, भवभयाती दुस्तर, अशा प्रकारचं ते संकट आहे.
महाराजाचा एक फोटो घेण्याचं बोल.
आणि त्याच्यासाठी गीता सांगते, आम्ही म्हणतो ते कर्म करा.